बंजारा समाजातील एक आदर्श व्यक्तिमत्व, तांड्यावरून आलेला एक उमदा तरुण, सेक्युरिटी गार्ड ते आदर्श प्राचार्य असा थक्क करणारा प्रवास करणारे आदर्श प्राचार्य डॉक्टर किशन पवार यांचा सेवानिवृत्ती गौरव सोहळा अंबाजोगाई येथे होत आहे. या निमित्ताने त्यांच्याशी केलेली खास बातचीत संग्राम महाराष्ट्राचा न्यूजवर.
डॉक्टर के. एम. पवार सर, प्रदीर्घ शिक्षण क्षेत्रातून आपण आज सेवानिवृत्त होत आहेत आणि आपल्या असंख्य मित्रमंडळानं अंबाजोगाई शहरामध्ये सेवा गौरवतेचा गौरव सोहळ्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय वाटतंय आपणास?
सर, मला प्रचंड आनंद वाटतो. शिक्षण क्षेत्रामध्ये गेल्या 36 वर्षापासून जे मी काम करत आलेलो आहे, त्यानिमित्ताने एक समाजाचं मी देणेकरी लागतो आणि त्या माध्यमातून माझ्या मित्रमंडळाच्या वतीने जो गौरव सोहळा आयोजित केलेला आहे, त्याचा मला मनस्वी प्रचंड आनंद आहे. त्याबद्दल मी या समितीचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो की ज्यांनी हा सोहळा आयोजित केला. माझे वडील मनोहर रामा पवार हे यांचं मूळ गाव म्हणजे आमचं सर्वांचंच मूळ गाव गर्देवाडी, त्यावेळेस तालुका अंबाजोगाई, आता तालुका परळी. हल्ली मुक्काम आम्ही तेलसमुख या गावाला आहोत, पोहनेरजवळ, तालुका परळीमध्ये आहोत. या डोंगराळच्या वस्तीमध्ये, तांड्या वस्त्यावर माझा जन्म झाला आणि माझ्या वडिलांना म्हणजे प्रत्येक मुलांचं कर्तव्य असतं, जन्माला आल्याच्या नंतर आपल्याला चार ऋण फेडावे लागतात. त्यामध्ये समाज ऋण असेल, आईवडिलांचं ऋण असेल, गुरुजनांचं ऋण असेल, हे आपल्याला फेडावं लागतं, ते पूर्ण करावे लागतात. आणि त्याचंही एक नाळ धरून मी माझ्या वडिलांना आता 95 वर्ष पूर्ण झालेले आहेत, 96व्या वर्षामध्ये ते पदार्पण करत आहेत. याचा मनस्वी मला आनंद आहे. आणि आमच्या या तांड्या वस्तीवरील मागासवर्गीय समाजामध्ये अशी प्रथा नाही जी सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आयोजित करणं एवढा समाज फॉरवर्ड नाही आणि त्यामुळे एक समाजाला एक आदर्श, एक दिशादर्शक हा कार्यक्रम व्हावा या निमित्ताने मी त्यांची साखरतुला करून त्यांच्या 99 म्हणजे 95 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल एक 100 भारतीय संविधान ग्रंथाचं वाटप सभागृहामध्ये आलेल्या मान्यवरांना, जे वाचक वर्ग आहे त्यांना मी देण्याचा मानस पूर्ण केलेला आहे. आणि समाजाला एक आदर्श, एक रूढी परंपरेतूनही बाहेरही काही आपल्याला आईवडिलांना अशा पद्धतीने जपावं लागतं. दुर्दैवाने माझी आई सीताबाई आज हयात नाही. त्या जर असत्या तर <coughs> प्रचंड आनंद झाला असता, परंतु त्या नाहीत म्हणून हा कार्यक्रम मी या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
सर, आपण शिक्षण क्षेत्राबरोबरच इतर सामाजिक उपक्रमामध्ये सातत्याने सहभाग घेतलेला आहे. विद्यार्थ्याला सुद्धा तेवढ्याच त्या पद्धतीनं आपण प्रोत्साहनही दिलेलं आहे आणि होतकरू आणि गरीब विद्यार्थ्याचं अनेक शैक्षणिक फीसुद्धा आपण आपल्या काळामध्ये भरल्याचं अनेक विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलं.
हो सर, मी अगदी लहानपणापासूनच गरिबी क्षेत्रातून वर आल्यामुळे गरिबी काय असते याची जाणीव मला आहे. त्यामुळे मी फुलेश्वर महाविद्यालयामध्ये असताना सुद्धा, विसवडवाला माध्यमिक शिक्षक असताना सुद्धा आणि प्राचार्य म्हणून वडवणीला 15 वर्ष काम करत असताना अनेक विद्यार्थ्यांकडे पाहतो, जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, अक्षरशः काही विद्यार्थ्यांच्या पायामध्ये चप्पलसुद्धा नसतात. अशा विद्यार्थ्यांना बोलून त्यांना गणवेश घेऊन देणे, चप्पल घेऊन देणे, शैक्षणिक साहित्य घेऊन देणे हे काम मी अनेक वर्षापासून करत आलेलो आहे. खोलेश्वरमध्ये एक आमची विद्यार्थिनी या जवळच्याच खेडेगावची आहे, मला वाटतं मुंडेका फड अशी नाव आहे, आज ती मुलगी DYSP आहे. या मुलीला मी NSSमध्ये असताना सुद्धा मी चपला त्यांना घेऊन दिलेल्या आहेत. प्रचंड गरिबीच्या हाल अवस्थेमध्ये ती जगत होती आणि ते कार्य मी आताही करतोय आणि पुढेही हमखास करत राहील, ज्या माध्यमातून समाजसेवा हीच ईश्वर सेवा मानली जाते आणि हा दृष्टिकोन मी या माध्यमातून करत आलेलो आहे. हा वारसा पुढे पण चालू ठेवेल.
आदर्श प्राध्यापक, आदर्श प्राचार्य म्हणून आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं सर काम केलात, परंतु आता सेवागौरव सोहळ्यानंतर पुढील आपली वाटचाल कशी असेल?
मी माझ्या क्षेत्रामध्ये प्रचंड खूप मोठं काम केलेलं आहे आणि ही सेवानिवृत्ती तर खऱ्या अर्थाने तर मी स्वतःला प्राचार्य आहे ही पहिली गोष्ट मी मानतच नाही, कारण मी एक कार्यकर्ता आहे. जो प्राचार्य असतो त्याचा हावभाव, त्याचा राहण्याची पद्धत, चालण्याची पद्धत, वागण्याची पद्धत ही फार वेगळी असते. परंतु मी कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतरच मी प्राचार्य आहे असं मला वाटतं. बाहेर गेल्याच्या नंतर सर्वसामान्य माणसासारखा मी माणूस आहे, त्यामुळं प्राचार्याचं भूत कधी माझ्या अंगात शिरलंच नाही. आणि हा म्हणजे सेवागौरव होत असताना किंवा उद्या 31 तारखेला माझी रिटायरमेंट आहे, ते झाले म्हणजे होत असताना प्रचंड दुःख तर होतच आहे, कारण आपण असंख्य विद्यार्थ्यापासून विद्यार्थ्याच्या समोरून आपण वंचित होणार आहोत, त्याचंही प्रचंड दुःख आहे. परंतु या माध्यमातून समाजाचं मी काहीतरी देणेकरी लागतो म्हणून भारतीय बंजारा समाज कर्मचारी सेवा संस्थेचा महाराष्ट्राचा महासचिव म्हणून सध्या मी महाराष्ट्रभर काम करतोय आणि त्या माध्यमातून समाजाच्या लोकांना, इतर लोकांना, बहुजनाच्या लोकांना, सर्वांनाच ज्या ज्या ठिकाणी जे काही अडचण असेल ती सोडवण्याचा मी हमखास या माध्यमातून प्रयत्न मी करत राहील आणि या सगळ्या गोष्टीमध्ये माझं राहिलेलं आयुष्य मी समाजासाठी अर्पण करेल.
एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना प्राध्यापक ते प्राचार्य पदापर्यंत आपणास अनेक पुरस्कार मिळाले असल्याचे आम्हाला कळाले. ते कोणते कोणते पुरस्कार आहेत?
ते पुरस्कार, अनेक पुरस्कार मला मिळालेले आहेत. ज्याच्यामध्ये नाव मला या ठिकाणी सांगता येईल की पंजाबराव कृषी विद्यापीठाचा पुरस्कार मला या माध्यमातून मिळालेला आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय सुद्धा अनेक अनेक पुरस्कार या माध्यमातून मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये शिक्षण महर्षी पंजाबराव देशमुख राष्ट्रीय समृद्धी पुरस्कार आहे. त्याच्यानंतर बाबू जगजीवन राम कला सांस्कृतिक तथा साहित्य अकादमीचा एक आदर्श प्राचार्य म्हणून श्री मला पुरस्कार मिळालेला आहे. युनेस्को इंटरनॅशनल एकचा एक आंतरराष्ट्रीय स्तराचा एक पुरस्कार मला या माध्यमातून मिळालेला आहे. राष्ट्रीय मतदार दिनाचाही मला जिल्ह्यातून आदर्श पुरस्कार मला मिळालेला आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतंत्र पुरस्कार देऊन मला या ठिकाणी सन्मानित केलेला आहे. असे जवळपास राष्ट्रीय पाच आणि आंतरराष्ट्रीय चार पुरस्कार मला या माध्यमातून मिळालेले आहेत. आणि प्राचार्य असताना सुद्धा मी एकंदरीत माझ्या इतिहास या क्षेत्रावर, आदिवासी क्षेत्रावर, कला स्थापत्य क्षेत्रावर, मंदिर कला स्थापत्य क्षेत्रावर, बंजारा समाजावर आणि वडवणी तालुक्यातील जे गॅजेटमध्ये राहिलेले स्वातंत्र्य सैनिक वंचित राहिलेले आहेत, अशांवर मी या ठिकाणी लिखाण केलेलं आहे. या माध्यमातून माझे 12 ग्रंथ या माध्यम म्हणजे प्रसिद्ध झालेले आहेत. आणि पुढेही असेच मी या ग्रंथाच्या माध्यमातून समाजाची सेवा करू करू इच्छितो. अनेक पुस्तकं माझ्या हातावर सध्या आहेत. ते पूर्ण करण्याचा मानस या पद्धतीने माझा आहे.
सर, आपलं कार्य पाहून अंबाजोगाई शहर व परिसरातील व मराठवाड्यातील अनेक ज्येष्ठ साहित्यिकांनी आपल्याविषयी लेख लिहिले आहेत आणि त्याचा गौरव अंक सुद्धा आपल्या गौरव सोहळ्यामध्ये प्रकाशित केला जाणार आहे. नामवंत कवींनी किंवा नामवंत लेखकांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
हो सर, यामध्ये डॉक्टर पवार असतील, विनायक पवार असतील, जे सिनेमाचे गाणे लिहितात, स्वतः स्टोरी लिहितात, स्वतः गाणे तात्काळ 1-2 मिनिटामध्ये गाणं तयार करून देतात. त्यांनी सुंदर असा लेख या माध्यमातून लिहिलेला आहे. डॉक्टर प्रभुरंजन चव्हाण पुणे विद्यापीठात आहेत, त्यांचाही लेख अत्यंत सुंदर आलेला आहे. फुलेश्वर महाविद्यालयाचे प्राध्यापक गौतम गायकवाड सर यांचाही म्हणजे राखेतून उडालेला मोर असा एक शीर्षकाखाली एक सुंदर असा लेख आलेला आहे. आमचे दिगंबरजी राठोड यांनी सहनशीलता या विषयावर प्रचंड चांगला लेख लिहिलेला आहे. आमच्या गावाकडील मंडळी असतील, उत्तम पवार असतील, त्यांनी उत्तम शेतकरी नावाचा एक लेख लिहिलेला आहे. असे असंख्य लेख आलेले आहेत.
मी कुणालाही या ठिकाणी प्रेरित केलं नाही, परंतु जेव्हा या बातम्या प्रसारित झाल्या त्यावेळेस अक्षरशः या लेखनाचा ढिगारा पडला आणि त्या माध्यमातून जेवढं शक्य असेल, जेवढं निवडक असेल, चांगलं असेल ते घेण्याचा प्रयत्न या समितीच्या माध्यमातून केलेला आहे. या समितीला मी कधीही हस्तक्षेप केलेला नाही, परंतु अनेक मान्यवरांचे चांगल्या पद्धतीने लेख आलेले आहेत. या सर्वांचा मी या ठिकाणी ऋणी आहे, कारण मी समाजात काम करत असल्यामुळे समाज द्रष्टा आहे, समाज पाहतो की कोण काय करतंय, हा समाज कुठं चाललेला आहे, कोण कुण्या ठिकाणी चालतं, कोण खरं बोलतं, कोण खोटं बोलतं. या माध्यमातून सर्वस्वी म्हणजे माझ्या चालण्यापासूनचा अभ्यास समाज करतो, वागण्यापासूनचा अभ्यास समाज करतो, बोलण्यापासूनचा अभ्यास समाज करतो आणि त्या माध्यमातून मी समाजकार्य करत असल्यामुळे हे या अनेक मान्यवरांच्या मध्ये मला आवर्जून सांगता येईल की एकदा BK Naik, मला वाटतं 97-98ची घटना आहे, BK Naik Beed जिल्ह्याचे कलेक्टर होते. त्या कालखंडामध्ये पंढरपूर एकादशीच्या दिवशी काळोटी तांड्याचा एक साधारण सर्वसाधारणतः लेबर मजूर माणूस या आपल्या अमलेश्वर परिसरामध्ये मुरुम खंदत असताना त्या खदानीखाली अचानक खदान खाली ढासळली आणि त्याच्यामध्ये तो बुजला गेला, त्यामध्ये तो मृत्यू पावला. अशा या माणसाला मी दवाखान्यात ताबडतोब नेलं. दवाखान्यात नेल्याच्या नंतर तो मृत घोषित झालेला होता. त्याचा PM झालं. PM झाल्याच्या नंतर मी तहसीलदारला त्याचा जाब विचारला, कारण तहसील ऑफिस अंबाजोगाई याची रॉयल्टी घेत होतं. आणि त्यावेळेसच्या तहसीलदारांना विचारलं की या मृत्यूला जबाबदार तुम्ही आहात, कारण पुरेशी व्यवस्था तुम्ही त्या ठिकाणी केलेली नाही, कारण तुम्ही जर नसाल तर रॉयल्टी मग का तुम्ही रॉयल्टी घेता, म्हणून याची नुकसान भरपाई तात्काळ त्या मजुराला मिळाली पाहिजे, याची व्यवस्था केली पाहिजे. नसता हे प्रेत मी तहसील ऑफिस अंबाजोगाई या ठिकाणी दहन करण्याचा निर्णय घेतला. तहसीलदारांनी आणि इथल्या पोलीस स्टेशननी त्यावेळेस फारशी काही दखल त्याची घेतली नाही. त्यावेळेस ती प्रथम मी प्रेत उचललं आणि या देशातली पहिली घटना असेल, प्रथम न्याय दंडाधिकारी यांच्या टेबलवर ते प्रेत मी ठेवलं, अक्षरशः तहसीलदारच्या टेबलवर ते प्रेत ठेवलं आणि पूर्ण सोडून पाहिलं. त्यांना म्हणलं, साहेब जर हा तुमचा मुलगा असता तर हे कसं वाटलं असतं, तर तुम्हाला दुःख झालं नसतं का? हा सर्वसामान्यांचा मुलगा आहे, त्यामुळं हा मृत्यू पावलेला आहे, त्याच्यामुळे ह्याची नुकसान भरपाई मिळेशिवाय तुमच्या टेबलवरून, तुमच्या केबिनमधून हा मृतदेह उचलला जाणार नाही, अशी या ठिकाणी म्हणजे मी त्या ठिकाणी भूमिका घेतली. आणि याची तात्काळ दखल म्हणजे विधानसभेमध्ये घेण्यात आली, LAQ या माध्यमातून झाला, पहिली घटना आहे. त्यामुळं कलेक्टरचाही दबाव माझ्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल करण्याच्या माध्यमातून झाला, परंतु माझा समाज टोटली माझ्या पाठीमागे असल्यामुळे मला या ठिकाणी म्हणजे काही होऊ शकलेलं नाही. परंतु तहसीलदारांनी 1 लाखाची घोषणा तात्काळ केली. इमानदार तहसीलदार त्यावेळेस होता आणि तहसीलदारांनी सांगितलं, मी 1 लाख रुपये जोपर्यंत या मृत व्यक्तीच्या नातेवाईकाला देत नाही तोपर्यंत या खुर्चीवर बसणार नाही तहसीलदारच्या.
हे पूर्ण पाण्याने ते ऑफिस धुवून काढलं आणि जवळपास 15 दिवसाच्या नंतर ते पैसे त्यावेळेसच्या पालकमंत्री विमलताई मुंदडा यांच्या हस्ते चेक त्या ठिकाणी म्हणजे काळवडी तांड्याला देण्यात आला. तांड्यातल्या लोकांनी तो चेक घेतला नाही. मी खोलेश्वर महाविद्यालयामध्ये पिरियडला असताना मला फोन आला, सर म्हणले ते लोक चेक घेत नाही, तुम्ही तात्काळ या. त्या लोकांची मी समज काढली, आपल्याला पैसे घेण्याशी मतलब, नुकसान भरपाई आपल्याला मिळते ना, माननीय आदरणीय पालकमंत्री त्या ठिकाणी आलेले आहेत, तर तात्काळ तुम्ही चेक घ्या, त्यांचा मान सन्मान राखा. त्यावेळेस त्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांचा चेक घेतला. एवढंच नव्हे तर कारगिलच्या युद्धामध्ये माननीय अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान असताना जे युद्ध चालू होतं त्यावेळेस कारगिलच्या युद्धाला मदत म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून ॲडव्होकेट मकरंद पत्की असतील, जे आमच्या बँकेचे अध्यक्ष असतील, शंतनू जोशी आहे, अनेक असे विद्यार्थी एकत्रित येऊन शिनी आम्ही अख्ख्या दिवसभर बसस्टँडवर बूट पॉलिश केलं, विविध साहित्य विकलं, वडापाव विकला आणि या माध्यमातून 5000 रुपये आम्हाला नफा मिळाला आणि हा नफा आम्ही कारगिल युद्धाला तात्काळ पाठविला आणि 50 बॉटल रक्तदान करून आम्ही स्वतः या ठिकाणी रक्त या शूरवीर जवानांसाठी मी स्वतः मदत या माध्यमातून केलेली आहे. त्यामुळे यावेळेस पूर्णपणे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं मला या माध्यमातून सहकार्य मिळालेलं होतं. दुसरी गोष्ट अशी की आंबेजोगाईमध्ये ज्यावेळेस सावरकर चौकामध्ये शिंदे नावाचा विद्यार्थी, 8वीचा विद्यार्थी होता, याची <coughs> वर्दळीमध्ये त्या ठिकाणी तो ट्रक खाली आला, तो मेला. त्यावेळेस विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून मी मोर्चा काढला. मोर्चामध्ये अक्षरशः सगळी जड वाहतूक या शहरातून होत होती, त्यामुळे अक्षरशः मी ट्रक खाली झोपलो. त्यावेळेस मरता मरता माझे प्राण त्या ठिकाणी वाचले, ट्रक वरून जात होता, तरी पण या ठिकाणी मी उठलो नाही. त्यावेळेस पोलीस अधिकाऱ्यांनी दखल घेतली, अगदी जिल्हाधिकारी कार्यालयावर त्या ठिकाणी मोर्चा नेला आणि माझ्या यशाचं म्हणजे आंदोलनाचं फळ म्हणून शिनी या ठिकाणी जे काही पथदिवे बसवलेले आहेत जुने, तहसीलजवळ असतील, शिवाजी चौकात असतील, ते केवळ विद्यार्थी परिषदेच्या आंदोलनामुळे, माझ्या नेतृत्वाखाली निघालेल्या आंदोलनामुळे ते बसवण्यात आले आणि त्यामुळे रस्ता रुंदीकरणाचाही मार्ग त्या माध्यमातून पूर्ण झाला. असे असंख्य असे आंदोलन मला छोटे मोठे आंदोलन सांगता येतील. एवढंच नव्हे तर शासकीय दवाखाना अंबेजोगाई या ठिकाणी जे गरीब म्हणजे पेशंट्स असतात, ज्यांना रक्त मिळत नाही, अशा या पेशंटसाठी जवळपास NSSच्या माध्यमातून 500 बॉटल मी रक्त संकलित केलं या 10 वर्षामध्ये आणि सगळ्यांचे कार्ड माझ्याकडे ठेवले. जे होतकरू रुग्ण असतात, जे रक्त मिळू शकत नाही, अशा लोकांना कार्ड देऊन या 500 लोकांची जनसेवा या माध्यमातून मी केलेली आहे. दुसरी गोष्ट अशी, सनगावला जे NSS शिबिर घेण्यात आलं, शंकर उबाळे त्या ठिकाणी सरपंच होते आणि त्यांच्या माध्यमातून हागणदारी मुक्त गाव करण्याचं काम या माध्यमातून केलं. 3 वर्ष सतत त्या ठिकाणी शिबिर घेतल्यामुळं गाव हागणदारी मुक्त झालं, आदर्श गाव बनलं. रामदेव बाबांनी अक्षरशः त्या गावाला भेट देऊन शिनी सन्मान केलेला आहे. हे फळ माझं नसून शिनी माझ्या सर्व विद्यार्थ्यांचं आहे, माझ्या सर्व सहकाऱ्यांचं आहे, माझ्या सर्व मित्र परिवारांचं आहे, महाविद्यालयाचं आहे. असे अनेक आंदोलन मला या माध्यमातून सांगता येतील.
दुसरी गोष्ट, एक आणखी एक गोष्ट सांगतो. असंख्य असे किस्से. <coughs> तेलसमुख गावाला ज्यावेळेस मी गेलो, नवीन म्हणजे डोंगरात आमचं घर आहे, परंतु त्या ठिकाणी जमीन पिकत नसल्यामुळे तेलसमुखला काही प्रमाणात शेती घेतली. अक्षरशः त्या ठिकाणी रस्ते नव्हते. एखाद्या माणसाला दुखत असताना, आजारी असताना चारपाईवर त्यांनी खांद्यावर घ्यायचे आणि ते बाज उचलून पेशंट ते दवाखान्यात न्यायचे. येऊन संडासला किंवा शौचालयाला एखादा माणूस बसला तर गाळामध्ये पूर्णपणे गुडघ्यापर्यंत पाय जायचे, अशी अवस्था होती. त्यावेळेस मी आत्मदहनाचा इशारा कलेक्टरला दिला आणि त्या माध्यमातून 26 जानेवारीला इशारा दिल्याच्या नंतरच त्या ठिकाणी या माझ्या गावाला रस्ते झाले. असे असंख्य उपाय म्हणजे उपाययोजना, आंदोलनं या माध्यमातून मी केलेले आहेत आणि यापुढेही लोकांच्या जनसेवेसाठी मी करत राहील. सुदैवाने माझं या ठिकाणी परिवार खूप चांगला आहे. माझ्या दोन्ही मुली प्रिया आणि प्रीती या ठिकाणी आज MBBS MD झालेले आहेत. माझे दोन्ही मुलं या ठिकाणी, ऋषिकेश या वर्षी आत्ता तो म्हणजे मेडिकलला लागलेला आहे, फिजिओथेरपीला. दुसरा हर्षवर्धन हा इंजिनिअरिंगला, AIला या ठिकाणी लागलेला आहे. त्यांचंही करिअर खूप मोठं आहे आणि त्या पद्धतीने ते मोठे लवकरात लवकर मोठे व्हावेत आणि माझ्यासारखीच समाजसेवेमध्ये ते उतरावेत आणि समाजासाठी त्यांनी काम करावं. या सर्व कामामध्ये माझी पत्नी अनिता यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मला सहकार्य केलेलं आहे. मला एकंदरीत जे दोन कुटुंब आहेत, पहिली पत्नी या ठिकाणी जमुना नावाची जे शिक्षिका आहे, ती आता रिटायरमेंट झालेली, आजारी आहे आणि त्यांनी त्यांच्याही कालखंडामध्ये म्हणजे खूप मला सहकार्य मिळालेलं आहे. केवळ घरच्यांचं सहकार्य असल्याशिवाय माणूस बाहेर काम करू शकत नाही. अगर बाहेरून किती माणूस चिडचिडा होऊन आला तरी घरी शांत करण्याचं काम या ठिकाणी माझ्या धर्मपत्नी या माध्यमातून मला करतात. माझ्यावर त्यांचा विश्वास आहे आणि या विश्वासाला त्या कधी तडा जाऊ देणार नाही, असं या ठिकाणी मलाही या ठिकाणी शाश्वती वाटते आणि त्यामुळं मी पूर्ण वेळपणे समाजासाठी काम करू शकतो. याचं सर्व श्रेय माझ्या पत्नी अनिताला या माध्यमातून जातं, असं मी या ठिकाणी म्हणू इच्छितो.
शैक्षणिक क्षेत्राबरोबरच आपण विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करत असल्यामुळंच आपला हा गौरव सोहळा अतिशय देखणा आणि सुंदर होणार आहे, याची सर्वांना उत्सुकता आहे. सर, आपणाला पुढील कार्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.